नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असाल. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपला मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे की वेल्वेटचा ब्लाऊज विथ परफेक्ट फिनिशिंग आणि फिटिंग कसा शिवायचा ते शेअर करा. त्यामुळे आज ठरवलं की चला आज ब्लाऊज पण शिवायचा आणि तुमच्यासोबत बऱ्याच काही टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा शेअर करायच्या, जेणेकरून की जे कोणी ब्लाऊज शिवत असेल त्यांना एकदम ह्या व्हिडिओची मदत होईल. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. जेव्हा पण तुम्ही कोणत्याही टेलरकडे ब्लाऊज शिवायला जाता आणि तुमचं जे काही कॉटनचं फॅब्रिक असेल, मसलिनचं असेल, लिनेनचं असेल तर टेलर आहे तीच शिलाई घेतात, पण वेल्वेटचा ब्लाऊज दिसला की लगेच कारणं द्यायला सुरुवात करतात. ब्लाऊज शिवायला आम्हाला त्रास होतो, सुई तुटते किंवा शिलाई मशीनवरती टीप व्यवस्थित बसत नाही, ही सर्व बरीच कारणं ते देतात आणि सांगतात की शिलाई वेल्वेटच्या ब्लाऊजची जास्त होईल. पण आता तुम्हाला सुद्धा सावध व्हायचं आहे, अजिबात सुद्धा वेल्वेटच्या ब्लाऊजची जास्त शिलाई द्यायची नाही, कारण की शिवायलाही तसा त्रास होत नाही आणि आता सर्व जे आहे इलेक्ट्रिकल ऑपरेटेड आहे, त्यामुळे मशीनसुद्धा चांगल्या चालतात आणि चांगल्या क्वालिटीच्या सुद्धा भेटतात आणि जास्त काही त्रास होत नाही. ती फक्त एक संकल्पना आहे की वेल्वेटचा ब्लाऊज शिवायला त्रास होतो. तर असो, ह्या सर्व बारीक सारीक गोष्टी तुमच्या लक्षात आल्याच असेल. आता आपण ब्लाऊज शिवायला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिली स्टेप तर ब्लाऊजची आपली कोणताही शिवत असेल तर हीच आहे की ब्लाऊजला प्रेस करून घेणं व्यवस्थित, म्हणजेच ब्लाऊजला ज्या काही घड्या वगैरे पडलेल्या असतात त्या एकदम सरळ होतात आणि शिवायला अजिबात सुद्धा त्रास होत नाही. सुरुवातीला तर मी अस्तरला जे काय आहे प्रेस केलं आणि त्यानंतर आपला जो मेन फॅब्रिक आहे वेल्वेटचा ब्लाऊजचं त्यालासुद्धा मी प्रेस करून घेणार आहे. ज्यावेळेस तुम्ही प्रेस करत असता त्यावेळेस तुमची जी काही इस्त्री असेल तिचं जे काही स्पीड आहे ते नायलॉनवरती जिथे असेल तिथेच ठेवायचं आहे. कुठेही सिल्क वगैरे कॉटन इथे घ्यायचं नाही, कारण की कपडासुद्धा कधी कधी जळतो. जॉर्जेटचा कपडा असेल, नेटचा असेल तर त्यावेळेस असं होऊ शकतं. त्यासाठी प्रत्येक वेळेस जेव्हा पण तुम्ही प्रेस करता त्यावेळेस जी तुमची इस्त्री असते ते नायलॉनवरती ठेवायची आणि त्यानंतरच प्रेस करून घ्यायचं. प्रेस करून झाल्यानंतर आपली दुसरी स्टेप असते ते म्हणजे जे काही तुम्ही पेपर कटिंग केलं आहे त्यानुसार अस्तरचं आणि मेन फॅब्रिकचं कटिंग करून घ्यायचं. सुरुवातीला मी अस्तर कट करून घेणार आहे. जे काही मी पेपर कटिंग केलं आहे त्याला ॲप्रोप्रिएट असं एकदम अस्तरचं फॅब्रिक जे आहे ते कट करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मार्किंग करून घ्यायचं आणि त्यानंतर कटिंगला जायचं. कटोरीचे दोन्ही भाग, त्यानंतर योगपट्टी आणि बॅक साईडचं मार्किंग केल्यानंतर आता जो काही मला गळा का आखून घ्यायचा आहे तो मी जे अस्तर आहे त्यावरतीच आखून घेईल आणि त्यानंतर कट करेल. मेन फॅब्रिकवरती कधीही तुमचा गळा कट करायचा नाही, अस्तरवरती कट करायचा आणि त्यानंतर जसं तुम्हाला पाहिजे आहे त्या पद्धतीने तुम्ही शिवून घेऊ शकता. आता जो काही गळा होता त्याची डेप्थ खूप जास्त होती, म्हणजे दहाचा गळा होता पाठीमागचा, उंची होती चौदाची, चेस्टचं माप होतं बेचाळीस इंच आणि कंबर त्या अप्रोप्रिएट एक ते दोन इंच कमी होती. तर असं काहीसं ब्लाऊजचं माप होतं. बाहीची जी लांबी होती ती होती साडेनऊ इंच आणि जो काही मेन फॅब्रिक होतं ते सुद्धा जास्त म्हणजे लांब होता आणि पन्नाससुद्धा जास्त होता. त्यामुळे एकदम व्यवस्थित असं जे काही माप आहे ते बसलं आणि जास्त काही प्रॉब्लेम झाला नाही. पहिल्यांदा जेव्हा तुम्ही अस्तरवरती कटिंग केलं त्यावेळेस आपण एकदम जे काही पेपर कटिंग आहे ते ॲप्रोप्रिएट कट केलं, कुठेही जास्त वाढाव वगैरे घेतलं नाही.
पण आता मेन फॅब्रिक ज्यावेळेस तुम्ही कट करता त्यावेळेस तुम्हाला थोडंसं जास्तीचं मार्जिन ठेवून हे कट करून घ्यायचं आहे, कारण की जो वेल्वेटचा ब्लाऊज आपला असणार आहे तो थोडा सरकतो शिवताना, त्यामुळे थोडं जास्तीचं मार्किंग ठेवल्यानंतर कपडा कुठेही कमी पडत नाही आणि आपल्याला शिवताना अजिबात सुद्धा त्रास होत नाही आणि एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे तो नंतर आपण कटसुद्धा करून घेऊ शकतो. त्यामुळे अस्तरपेक्षा जे तुमचं मेन फॅब्रिक आहे ते नेहमीच जास्त कट करायचं थोडंसं, म्हणजे कुठेही कमी पडायला नको. अस्तर आपण परत विकत आणू शकतो, पण एकदा मेन फॅब्रिक कट झालं आणि एकदा कात्री लागली की तिथेच विषय संपतो. त्यामुळे सुरुवातीला थोडंसं जास्त कट करून घ्यायचं, म्हणजे नंतर शिवताना कुठेही प्रॉब्लेम आला किंवा कमी जास्त झालं, फिटिंगला प्रॉब्लेम येतोय, त्यावेळेस जे जास्तीचं फॅब्रिक असतं तिथे आपला त्याचा उपयोग होतो. जे काही पेपर कटिंग होतं त्यापेक्षा थोडंसं अर्धा इंच का होईना जास्त सर्वच बाजूने मी इथे कट करून घेतलं. सुरुवातीला मार्किंग केल्यानंतर कट करायला सोपं जातं आणि नेहमी चॉकचा वापर करायचा. खूप वेळा मी पाहिलेला आहे की अस्तरवरती पेनाचा वापर करून मार्किंग केलं जातं आणि त्यानंतर कट करतात. अशा वेळेस जे काही आपलं कटिंग असतं आणि फायनल फिटिंग असते तीसुद्धा चांगली दिसत नाही आणि तिथेच आपण प्रोफेशनल टेलर नाही हे सिद्ध होतं. तर खडूचा वापर करायचा, वीस ते पंचवीस रुपयाला पूर्ण बॉक्स येतो आणि तो खूप जास्त काळ टिकतो. तर चला आता मेन फॅब्रिक आणि अस्तर जे आहे त्याचं कटिंग झालं. सुरुवातीला आता वेल्वेटचा ब्लाऊज शिवायचा आहे म्हटल्यावरती ते सरकणार, कारण की कपडा खूप जास्त स्मूथ असतो आणि शिलाई मशीनवरती आपण ज्यावेळेस ठेवतो त्यावेळेस सरकतो. पण अशा पद्धतीच्या ज्या क्लिप्स आहे फक्त दहा रुपयांमध्ये तुम्हाला भेटतात. ज्या काही पिन असतील त्या वापरून आपण हा ब्लाऊज शिवणार आहोत. तसं तर गरज पडतच नाही, पण जे कोणी नवीन टेलर असतील किंवा शिवायला वेल्वेटचा खूपच जास्त त्रास होतोय त्यांच्यासाठी मी ही ट्रिक देत आहे. दहा रुपयांच्या पिनांमध्ये तुमचा जो काही ब्लाऊज आहे तो अडीचशे ते तीनशे रुपयांचा तयार होतो आणि विथ फिनिशिंग. तर या पिनांचा वापर करून मी इथे ब्लाऊज शिवत आहे. कटोरी सुरुवातीला जोडून घेणार आहे. कटोरी जोडताना जी काही पिन होती ती मी मध्यभागी अटॅच केली आणि त्यानंतर जी काही सर्व बाजू होत्या तिकडून टीप मारून घेतली. याने काय झालं, जे काही अस्तर होतं त्यावरती माझं मेन फॅब्रिक एकदम फिक्स राहिलं आणि कुठेही सरकलं नाही. तुमच्याबरोबरच मी इथे शिवणकामसुद्धा दाखवत आहे, त्यामुळे तुमच्या अगदी लक्षात आलं असेल कुठेही थोडंसुद्धा सरकलं नाही. आता त्यानंतर मग जो काही आपला मधला टक्स असेल तो मी मारून घेते. सुरुवातीला पिन बाजूला काढून घेते. जी काही पहिली कटोरी आपण तयार केली त्याच पद्धतीने दुसरी कटोरीसुद्धा आपल्याला तयार करून घ्यायची आहे. पिन मधल्या बाजूला लावायची आणि सर्व बाजूने टीप मारून घ्यायची, जेणेकरून कपडा सरकत नाही आणि वेल्वेटचा कपडा असेल तर थोडासा सरकतो, अशा वेळेस असा प्रॉब्लेम येणार नाही पिनांचा वापर केला तर. तर चला एक पहिली कटोरी तयार झाली, आता दुसरी कटोरीसुद्धा मी तयार करून घेते.
दोन्ही कटोरी तयार झाल्यानंतर आता जो काही कटोरीला भाग आपल्याला जोडायचा आहे दोन नंबरचा, त्याला मी इथे टिप मारून घेणार आहे. शोल्डरच्या बाजूला मी एक पिन अटॅच करते आणि त्यानंतर मधल्या साईडला एक पिन अटॅच करते, म्हणजे सर्वच बाजूनी हे जे फॅब्रिक आहे ते सिक्युअर होईल आणि कुठेही सरकणार नाही. जेव्हा पण तुम्ही अस्तरचे ब्लाऊज शिवतात आणि जॉर्जेटचे जरी असले तरी अशा पद्धतीने फॉलो केलं तरी चालतं. खूप वेळा जॉर्जेटचे ब्लाऊज शिवताना सुद्धा त्रास होतो, कपडासुद्धा सरकतो आणि दूध मलाई सूत असेल तरीसुद्धा असंच होतं. ह्या सर्वच ब्लाऊजला तुम्ही अशा प्रकारच्या जर ट्रिक्स यूज केल्या तर कुठेही कपडा सरकणार नाही आणि फिनिशिंगला सुद्धा एकदम व्यवस्थित येईल. दोन पिना अटॅच केल्यानंतर आता चारही बाजूंनी सर्वच बाजू ज्या आहेत त्या मी सिक्युअर करून घेते टिप मारून, म्हणजे मला ज्यावेळेस कटोरी वगैरे जोडायचं असेल त्यावेळेस कुठेही सरकण्याचा प्रश्न येत नाही. दोन्ही हाताने सरकवत असं टिप मारून घेतल्यानंतर एकदम परफेक्ट येतं. पहा, कुठेही घोळ आलेला नाही किंवा फुगाही कुठे दिसत नाही, एकदम स्ट्रेट फॅब्रिक आहे आणि असं वाटतही नाही की वेल्वेटचा ब्लाऊज आपण शिवत आहोत. एकदम पटपट होतं, फक्त पंचेचाळीस ते चाळीस मिनटं ब्लाऊज शिवायला लागतात, जास्त काही वेळ लागत नाही. जे फॅब्रिक आपण एक्स्ट्रा घेतलं होतं मेन ते आता मी ते कट करून घेते. जेवढं एक्स्ट्राचं आहे तेवढं कट करून टाकायचं आणि बाकी सर्व जो ब्लाऊज आहे तो नंतर शिवायला घ्यायचा, कारण की एक्स्ट्रा फॅब्रिक जर तुम्ही तसं ठेवलं तर नंतर आपल्या लक्षात येत नाही, कारण की हे काही कपडा ट्रान्सपरंट नसतो, थोडासा जाड असतो आणि आपल्या लक्षात येत नाही आणि आपण फायनल फिटिंग करायला जातो मग कोणता तरी भाग एक्स्ट्रा होतो आणि आपला जो ब्लाऊज आहे तो तिरका बसतो. त्यामुळे जे काही एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते आपल्याला कट करून घ्यायचे. आता कटोरी आणि दुसरा जो भाग होता आपला कटोरीला जोडण्याचा ते दोन्ही तयार झाले. ते दोन्ही पार्ट झाल्यानंतर मी येणार आहे त्या योगपट्टीकडे. योगपट्टी जोडायला जास्त काही अवघड नसतं, एकदम छोटी असते, त्यामुळे पिन अटॅच केली नाही तरी चालेल. पण जर सुरुवातीला नवीन शिवत असाल वेल्वेटचा ब्लाऊज तर एक मधल्या बाजूला पिन अटॅच करा आणि त्यानंतर जोडायला सुरुवात करा. उलटसुलट करून दोन्ही बाजू समजून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूच्या दोन योगपट्ट्या आपल्याला तयार झाल्या पाहिजे, नाहीतर एकाच बाजूची होईल आणि ब्लाऊज तिथेच फसला जातो. आणि ही चुकी झाल्यानंतर परत मग शिलाई उसवायची म्हटली की अवघड जातं. वेल्वेटचा जो काही ब्लाऊज असतो तो थोडासा जाड असतो आणि शिलाई पटकन उसत नाही आणि ब्लाऊजसुद्धा खराब होतो. त्यामुळे दोन्ही बाजूच्या योगपट्ट्या सुरुवातीला समजून घ्या आणि त्यानंतर शिवायला सुरुवात करा. खालच्या बाजूने जे आहे मी टीप मारून घेतली आणि त्यानंतर वरती सर्वच बाजूने मी टीप मारून घेणार आहे आणि मग जेव्हा मी कटोरी तयार करेल त्यावेळेस त्याला योगपट्टी अटॅच करेल. याला हार्डली पाच ते सात मिनटं लागतात, पटकन योगपट्टी तयार होते, जास्त काही वेळ लागत नाही. ज्यावेळेस तुम्ही मेन फॅब्रिकला अस्तर जॉईन करता त्यावेळेस दाब टीप देऊन घ्यायची आणि त्यानंतर मग चारही बाजू सिक्युअर करून घ्यायच्या. एकदम पटकन अशी योगपट्टी तयार होते. योगपट्टी झाल्यानंतर आता मेन पार्टकडे आपण येऊयात. आता मी स्लीव्ज अटॅच करणार आहेत. स्लीव्जला खालच्या बाजूने पाहिलं तर डिझाईन आहे, त्यामुळे जे काही माझं अस्तर आहे त्याला फोल्ड करून मी अशा पद्धतीने ब्लाऊज त्यावरती ठेवला आणि आता टीप मारून घेणार आहे. जर खालच्या बाजूने डिझाईन नसेल तर तुम्ही उलट सुलट करून बाही जोडून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूच्या योगपट्ट्या तयार करून जशा आपण घेतल्या त्याच पद्धतीने बाही जी आहे ती सुद्धा दोन्ही बाजूने तयार करून घ्यायची आहे. ब्लाऊजची बाही जी होती ती लांबीला पण जास्त होती आणि दंडघेरसुद्धा मोठा होता, त्यामुळे मी इथे तीन पिना अटॅच करत आहे. जर छोटी किंवा आखूड बाही असेल तर दोन पिनांमध्ये सुद्धा काम होऊन जाईल.
तीन साईडने तीन पिना अटॅच केल्यानंतर मी जी काय आहे टीप मारायला सुरुवात केली. अशा पद्धतीने अस्तरचा जो कपडा आहे तो सुरुवातीला थोडासा पुढे ठेवायचा आहे, म्हणजे पुढे जाऊन कपडा सरकत नाही आणि एकसारखी शिलाई येते. ज्यावेळेस तुम्ही अस्तरवरती वेल्वेटचा ब्लाऊजचा कपडा ठेवता त्यावेळेस एकदम वेल्वेटचा कपडा सरकतो आणि शिलाई आपली क्रॉसमध्ये चालली जाते. त्यासाठी दोन्ही हाताच्या मदतीने तुम्हाला टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे ब्लाऊज कुठेही सरकणार नाही. आणि समोर जे आहे ते थोडंसं असं स्प्रेड करत जायचं आहे, म्हणजे फुगा कुठेही पडणार नाही. फुगा पडला की ब्लाऊजची फिनिशिंग दिसत नाही आणि एकसारखा ब्लाऊज दिसत नाही आणि फिनिशिंगला आणि फिटिंगलासुद्धा बिघडतो. तर अशा पद्धतीने जी काही बाही होती तीसुद्धा मी अटॅच करून घेतली आणि जी काही आता एक्स्ट्राचा कपडा आहे तो सुद्धा मी कट करून घेते बाजूने, कारण आपण ज्यावेळेस मेन फॅब्रिक कट केलं त्यावेळेस आपण ब्लाऊजचा जो काही कपडा आहे तो एक्स्ट्राचा कट केलेला असतो. त्यासाठीच आपला जो काही अस्तर असतं ते आपण कमी कट करतो, म्हणजे आपल्याला मेन जो काही फॅब्रिकचं आपलं फिटिंग आहे ते भेटतं आणि जी काही आपला एक्स्ट्राचा कपडा असतो तो सुद्धा कट केला जातो. पहा अशा पद्धतीने एकदम परफेक्ट अशी बाही तयार झाली. याच पद्धतीने आता दुसरी बाहीसुद्धा मी तयार करून घेते आणि दोन्ही बाजूच्या दोन बाह्या झाल्यानंतर त्यानंतर आपण बॅक साईडला येणार आहोत. बॅक साईड करायला थोडंसं अवघड आहे, पण जर सोप्या पद्धतीने केलं तर तीसुद्धा एकदम पाच ते दहा मिनिटाची प्रोसेस आहे. सुरुवातीला जो काही आपण गळा आखून घेतला होता अस्तरवरती तो मी कट करून घेणार आहे. गोल आणि थोडासा चौकोनी शेप देत असं खालच्या बाजूने मी इथे गळा कट करून घेतला. अशा पद्धतीचा गळा जर तुम्ही कट केला, थोडक्यात त्याला आपण ग्लास गळा म्हणू शकतो. बसायला एकदम परफेक्ट बसतो आणि दिसायला सुद्धा छान दिसतो. डेप्थ जी होती गळ्याची ती खूप जास्त होती, त्यामुळे पाठीमागच्या बाजूने मी नॉटसुद्धा अटॅच करणार आहे, जेणेकरून शोल्डर उतारणार नाही आणि गळ्याची फिटिंगसुद्धा एकदम परफेक्ट बसेल. जे मी अस्तरवरती गळा कट करून घेतला होता तो मेन फॅब्रिकवरती ठेवला आणि जो काही ब्लाऊजचा कपडा होता तो आपला सरळच आहे, फक्त अस्तर मी त्यावरती ठेवलं. दोन्ही शोल्डरला दोन पिन अटॅच केल्या आणि बाजूला जिथे मुंड्याची फिटिंग करणार आहोत आपण तिथे सुद्धा मी दोन पिन अटॅच करून घेणार आहेत आणि खाली गळ्याचा जो काही सेंटर पॉईंट आहे तिथे सुद्धा एक पिन अटॅच करेल, म्हणजे आपल्या गळ्याच्या फिटिंगला आणि फिनिशिंगला काही प्रॉब्लेम येणार नाही. मागच्या बाजूची ज्यावेळेस फिटिंग करणार आहे मी त्यावेळेस जी काही बॅक साईड आहे ती खूप जास्त म्हणजे बेचाळीस छातीचं माप आहे, त्यामुळे मला थोड्या जास्तीच्या पिना अटॅच कराव्या लागत आहे. पण छोटंसं माप असाल तर पिनांची सुद्धा गरज पडत नाही, पटकन होतं आणि ब्लाऊज शिवायला जास्त वेळ जाणार नाही. पहा अशा पद्धतीने पाच पिनांचा वापर करून मी बॅक साईड तयार करणार आहे. जेव्हा पण तुम्ही वेल्वेटचा ब्लाऊज शिवता त्यावेळेस गोट थोडा शक्यतो करायचा टाळायचा, कारण की वेल्वेटचा ब्लाऊज जाड असतो आणि गोट केल्यानंतर एकदम परफेक्ट असा बारीक गोट किंवा पायपिंग केली जात नाही आणि ब्लाऊजला दिसायला सुद्धा चांगला दिसत नाही. तुम्ही गळपट्टी लावू शकता किंवा ज्या काही रेडीमेड गोट येतात ते सुद्धा वापरले तरी चालतात. आता हे जे ब्लाऊज होतं त्यावरती पाहू शकता तुम्ही सिक्वेन्सचं वर्क होतं एकदम शिमर टाईप, त्यामुळे ते छान दिसत होतं. आणि जर मी शिमर टाईपच अशी गोट वापरला असता तर एकदमच छान दिसला असता, पण माझ्याकडे जो काही रेग्युलर गोट होता रेडीमेड तोच मी यूज केलेला आहे. पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते. आणि समोरचा जो काही भाग मी तयार करणार आहे त्याला मी गळपट्टीच वापर करणार आहे.
सुरुवातीला मी इथे उलट सुलट करून घेणार आहे दोन्ही बाजू आणि त्यानंतर दाबटीप देऊन जो काही गळा आहे तो मी तयार करून घेईल. जास्त वेळ लागत नाही, पटकन होतं, पाच ते सात मिनिटाचं हे काम आहे. जेव्हा पण तुम्ही वेल्वेटचा ब्लाऊज शिवता, वेल्वेटचा ब्लाऊज हा खूप जास्त जाड असतो आणि अस्तर लावल्यानंतर अजूनच जाड होतो, त्यामुळे बऱ्याचदा मशीनवरती टीप बसत नाही. अशा वेळेस जो काही धागा असतो वरच्या बाजूला आपण लावलेला तो थोडासा टाईट करून घ्यायचा आहे आणि बॉबिनमधला जो धागा आहे तो सुद्धा टाईट करायचा आहे. नाहीतर मशीनला जो काही वरती गोलाकार नॉब दिसत आहे तो टाईट करून घ्यायचा, जेणेकरून की एकदम टीप व्यवस्थित येते आणि टीपसुद्धा बसते. तशा तर आता सर्वच मशीन फुल सेटल सर्वजण घेतात, त्यामुळे जास्त काय प्रॉब्लेम येत नाही, पण हाफ सेटल मशीनला हा प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे हे एक ट्रिक तुम्ही यूज करू शकता. अदरवाईज जेव्हा पण तुम्ही वेल्वेटचा ब्लाऊज शिवता त्यावेळेस अस्तर लावल्यानंतर कपडा जाड होतो आणि घातल्यानंतर बॉडीमध्ये एकदमच व्यवस्थित फिनिशिंग दिसत नाही. अशा वेळेस अस्तरच्या ऐवजी तुम्ही लायक्रा फ्युजिंगचा वापर करून सुद्धा ब्लाऊज शिवला तरी चालतो, अस्तर लावण्याची गरज पडत नाही. मशीनवरती जो काही गोलाकार नॉब दिसत आहे तो टाईट केल्यानंतर दाब एकदम व्यवस्थित बसतो आणि टीपसुद्धा छान येते. तर बॅक साईडला जे आहे मी सुरुवातीला गळा करताना थोडंसं कट मारून घेतले, म्हणजे गळ्याचा शेप व्यवस्थित दिसेल आणि त्यानंतर मग दाब टीप दिल्यानंतर गळ्याची जी काही वरची टीप आहे मेन ती मारली आणि त्यानंतर आता बाजूने इथे सिक्युअर करून घेणार आहे. बाजूची टीप मारायला कधीही विसरायचं नाही, म्हणजे अस्तर आणि जो काही मेन फॅब्रिक असतं ते एक सोबत राहतं आणि फिटिंगलासुद्धा सोपं जातं. तर अशा पद्धतीने बॅक साईड तरून तयार करून घेतल्यानंतर कुठेही ब्लाऊज शिवायला अडचण येत नाही. आता जे काय आहे मी टक्स मारून घेणार आहे. सुरुवातीला पट्टी लावायच्या आधी कधी टक्स मारायचे आणि त्यानंतरच मग जी काही क्रॉस पट्टी तुम्ही खालच्या बाजूने अटॅच करता किंवा सरळ पट्टी ती अटॅच करून घ्यायची आहे. टक्स मारल्यानंतर आपण इथे पहा बॅक साईडला मी पट्टी मारून घेतलेली आहे. तुम्ही उलट सुलट करून सुद्धा घेऊ शकता, पण तसं फिनिशिंग चांगलं दिसत नाही आणि पट्टी लावल्यानंतर छान वाटतं. आणि सुरुवातीला जेव्हा कस्टमरला ब्लाऊज द्यायचा असतो त्याला हातशिलाई करून जी काही टीप तुम्ही मारलेली असेल पाच नंबरची ती उसून काढायची. आता बॅक साईड तयार झाली, फ्रंट साईडसुद्धा मी तयार करून घेतली. जसं तुम्ही कटोरीचा भाग दोन नंबर भागला जोडता तसाच पद्धतीने जोडायचा आहे आणि त्यानंतर जी काही योगपट्टी तुम्ही काढलेली आहे तीसुद्धा अटॅच करून घ्यायची. सांगितल्याप्रमाणे आता मी इथे गळपट्टी करून घेत आहे फ्रंट बाजूला, पाठीमागच्या बाजूने तर मी उलट सुलट करून घेतलं आणि शेवटी गोल्डन कलरची जी काही रेडीमेड पायपिंग येते तीसुद्धा मी बॅक साईडने अटॅच करणार आहे, जेणे लुकसुद्धा एकदम चेंज होतो. गळपट्टी अटॅच केल्यानंतर गळाची जी काही गोलाई आहे तीसुद्धा छान दिसते आणि फिनिशिंगला ब्लाऊज चांगला दिसतो. गोट करायच्या भानगडीमध्ये पडू नका, कारण की वेल्वेटचा ब्लाऊज जो आहे तो थोडासा जाड असतो, त्यामुळे गोटसुद्धा चांगला येत नाही आणि शिवताना खूप जास्त हॅसल फ्री ब्लाऊज होऊन जातो. अशा वेळेस गळपट्टी अटॅच केल्यानंतर फिनिशिंगलाही चांगलं दिसतं आणि थोडासा प्रोफेशनल लुकसुद्धा येतो. गळपट्टी लावल्यानंतर जी काही गळपट्टी आहे तिला मी वरून टीप मारून घेतली, जेणेकरून की आतमधल्या बाजूला सरकवायला मला सोपं जाईल आणि एकदम छान दिसेल ब्लाऊज. अशा पद्धतीने वरून दाबटीप मारून घेते आणि माझ्या ज्या दोन्ही बाजू आहेत त्यासुद्धा तयार होतील. आणि आता बॅक साईडला जे आहे मी मार्किंग करून घेते. जेवढी काही ब्लाऊजची उंची असेल ती उंचीला मार्किंग करायचं आणि फ्रंट साईडला सुद्धा पुढची बाजूसुद्धा जास्त नको आहे. आता माझी ब्लाऊजची जी उंची आहे ती आहे चौदा, त्यामुळे फ्रंट साईड आणि बॅक साईड दोन्ही बाजूने मी चौदा चौदाचं मार्किंग करून घेईन आणि त्यानंतर मग दोन्ही शोल्डर अटॅच करून घेईल. शोल्डर अटॅच करून घेताना सुद्धा पाठीमागची बाजू आणि समोरची बाजू व्यवस्थित पाहून घ्यायची आहे, जेणेकरून की उंचीला दोन्ही बाजू जर सारख्या आल्या तरच आपला गळा उतरत नाही. खूप वेळा अशा केसेस होतात की ब्लाऊजचा शोल्डर उतरतात, तर त्याचीही मुख्य कारण असतात की आपण दोन्ही बाजू एकसारख्या म्हणजेच चौदा चौदा उंचीच्या जर नाही घेतल्या, समोरची बाजू जर मोठी झाली आणि पाठीमागची जर कमी झाली तरीसुद्धा ब्लाऊजचा गळा जो आहे तो उतरतो. पहा आता फायनल जे आहे मी स्लीव्ज अटॅच केले आणि माझी जी फायनल फिटिंग होती ती पण करून घेतली. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकदम स्ट्रेट फिटिंग आलेली आहे आणि योगपट्टी मी कशा बाजूने जोडलेली आहे ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. योगपट्टी उलट सुलट करायच्या भानगडीमध्ये पडू नका, ब्लाऊजला अजिबात फिनिशिंग दिसत नाही. अशा पद्धतीने झटपट योगपट्टी जोडून घ्यायची आणि त्यानंतर गळाची गोलाईसुद्धा एकदम परफेक्ट आलेली आहे आणि मुंड्यामधली फिटिंगसुद्धा तुम्ही पाहू शकता. स्लीवचे पॉईंटला पॉईंट आलेले आहेत. वेल्वेटचा ब्लाऊज असूनसुद्धा कुठेही कॉम्प्रोमाइज झालेलं नाही. अजून तरी मी ब्लाऊजला प्रेस केलेलं नाही, प्रेस केल्यानंतर तर एकदम परफेक्ट फिनिशिंग दिसते, पण विदाऊट प्रेस करता सुद्धा आपला ब्लाऊज एकदम छान दिसत आहे. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही वेल्वेटचा ब्लाऊज शिवला तर कुठेही तुम्हाला अडचण येणार नाही, तुमचा ब्लाऊजसुद्धा सरकणार नाही आणि फिनिशिंगला फिटिंगला सुद्धा छान बसेल. तर अशा प्रकारे आपला बेचाळीस छातीचं माप जे आहे ते एकदम परफेक्ट बा ब्लाऊज बनून तयार झालेला आहे आणि खूप छान सुंदर फिनिशिंग आली होती. अजून तरी मी ब्लाऊजला काही प्रेस केलेलं नव्हतं. फायनल लुकसुद्धा मी तुम्हाला दाखवते. आता ब्लाऊज कंप्लीट झाला. आता जी काही रेडीमेड पायपिंग होती ती मला अटॅच करून घ्यायची होती. पहा या पद्धतीने दहा ते पंधरा रुपयांमध्ये तुम्हाला एक मीटर जी काही पायपिंग आहे ती भेटेल आणि जर तुम्ही पूर्ण रोल आणला तर त्याचा खूपच जास्त फायदा होतो, कारण की अशा गोल्डन टचमधले जर ब्लाऊज आले त्याला अशी तुम्ही रेडीमेड पायपिंग लावली तर ब्लाऊजला फिनिशिंगसुद्धा छान बसते. आता बॅक साईडने ही जी आहे ती मी अटॅच करून घेते आणि त्यानंतर एक नॉट लावून ब्लाऊज आपला फायनल कंप्लीट झालेला आहे. नक्कीच मला कमेंट करून सांगा ब्लाऊज कसा झालेला आहे. विदाऊट प्रेस करता मी तुम्हाला ब्लाऊज दाखवत आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रेस करून दाखवेल, तिथे तुमच्या लक्षात येईल. त्यासाठी तुम्हाला आपल्या स्टिच विथ अश्विनी या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, ज्याचं की नाव तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. तर चला नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल आणि तुम्ही वेल्वेटचा ब्लाऊज शिवताना एकदम कॉन्फिडंटपणे शिवताल अशी माझी नक्कीच खात्री आहे. चला भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.